नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीच्या वर्गाचा मराठी, इंग्रजी, गणित आणि मॅथ्स सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांचा या विषयाचा तास घेणार आहोत. आणि या तासाला आपण संकलित मूल्यमापन 2ची सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षाच्या 2024-25च्या आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. या प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारे आहेत आणि त्यासाठी 8 एप्रिलपासून आपल्या ह्या परीक्षा आहेत आणि त्यासाठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला उपयोगी ठरणार आहे. व्यवस्थित सराव करा. यासारख्या इतर वर्गांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता तिसरी विषय मराठी, एकूण 30 गुणांचा आपला हा पेपर आहे. त्यासाठी विचारलेले प्रश्न, शब्द ऐकून लिही. 5 गुणांसाठी 5 शब्द आपल्याला या ठिकाणी ऐकवले जातील आणि ते या ठिकाणी आपल्याला लिहायचे आहेत. बघा, पहिला शब्द तिसरी, कौतुक, विद्यार्थी, पर्याय, म्हणाला. त्यानंतर प्रश्न दुसरा, चित्र पहा आणि 4 ते 5 ओळीत उत्तर लिही. बघा ते चित्र दिवाळीचं चित्र आहे म्हणून दिवाळी हे नाव दिलेलं आहे आणि त्याचं वर्णन, दिलेले चित्र दिवाळी सणाचे आहे. चित्रात आई, बाबा व सर्व भावंड आहेत. सर्वजण आनंदात दिवाळी सण साजरा करत आहेत. मला दिवाळी सण खूप आवडतो. आम्ही त्या दिवशी खूप फटाके फोडतो आणि नवे कपडे घालून फिरायला जातो. या पद्धतीने चित्राचं वर्णन करायचे. पुढचा प्रश्न बघा, उतारा दिला आहे तो मनात वाचायचा आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची. बघा पहिला प्रश्न, उतार्यात कोणत्या काटेरी झुडपाची माहिती दिली आहे? योग्य उत्तरासमोर बरोबरची खूण करायची. बघा उतार्यात करवंद या काटेरी झुडपाची माहिती दिली म्हणून ती टिकमार्क केली. दुसरं, पिकलेल्या करवंदाचा रंग कसा असतो? त्याचं उत्तर आहे काळा. प्रश्न पाचवा, करवंदाला कोणकोणती नावे दिली आहेत? चवीनुसार करवंदाला कडू करवंद, लिंबू करवंद, लेंडी करवंद, पांढऱ्या करवंद, किरी करवंद अशी नावं दिली आहेत. पुढचा प्रश्न, एक कविता दिलेली आहे आणि ती कविता वाचून त्या कवितेवर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा, कोणता दिवा लागल्यावर गाडीचे ब्रेक लावावे? उत्तर आहे लाल. बघा या ठिकाणी लाल दिवा आणि ब्रेक लावा. पुढचं, कोणता दिवा लागल्यावर गाडी पुढे चालवावी? हिरवा दिवा आणि गाडी पुढे चालवा.
पुढचा प्रश्न, ट्रॅफिक दादाचे काय म्हणाले? गाडीचे ब्रेक लावावे, हिरवा दिवा लागल्यावर गाडी चालवावी. प्रश्न 9वा 3 गुणांसाठी, कारल्याची चव कशी असते? कडू, म्हणून त्या ठिकाणी चौकटीत कडू शब्द लिहायचा आहे. लाकूड कापण्याचे एक हत्यार, उत्तर आहे करवत. 10वा प्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिहा. पारतंत्र्य, स्वातंत्र्य, कमी जास्त. पुढचा प्रश्न, हिरवे हिरवे गवत, त्यासाठी योग्य शब्द निळे निळे आकाश, कोवळे कोवळे ऊन. वाक्यात उपयोग करा. चेहरा उतरणे, वाईट वाटणे. आई रागवल्याने परीचा चेहरा उतरला. 13वा प्रश्न, तुमच्याकडून एखादी चूक झाली तर तुम्ही त्या आईला कसे सांगाल? तुमची चूक तुम्ही कशी सुधाराल? बघा या पद्धतीने उत्तर लिहायचे. सॉरी आई, माझ्याकडून आज लोणच्याची बरणी फुटली. तू बाबांना सांगू नकोस, नाहीतर बाबा मला मारतील, रागवतील. तूही माझ्यावर रागवू नकोस. मी यापुढे लोणच्याच्या बरणीला हातसुद्धा लावणार नाही. मला माफ कर ना आई, प्लीज प्लीज. अशा पद्धतीने आपण आईची माफी मागायची. असे आहे इंग्लिश. 30 गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. बघा त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न, लिसन अँड राईट. काही लेटर आपल्याला स्मॉल लेटरमध्ये लिहायचे आहेत. सांगितलेली WQRA कोणती पण असतील ती. कॉपी the words, जे शब्द दिलेले आहेत ते आपल्याला जसेच्या तसे लिहायचे आहेत क्वेश्चन नंबर 2मध्ये. क्वेश्चन नंबर 3मध्ये आपल्याला प्रॉपर वर्ड्स कंप्लीट सेंटेन्स तयार करायचं आहे दिलेल्या शब्दांपासून. बघा ते या ठिकाणी करून दाखवलेले, अशा पद्धतीने तयार करा. Lift the ball, push the table, wake the boy. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4, जोड्या लावायच्या आहेत आपल्याला चित्र पाहून. Sweeping, washing, washing cups, washing cloth, folding cloth. Question number 5, माऊस, रोस, हँड आणि बेल हे शब्द या ठिकाणी एक्झाम्पल जसं दिलेलं आहे तशा पद्धतीने लिहायचे आहेत. क्वेश्चन नंबर 6मध्ये आपल्याला दिशा दिलेल्या आहेत, ईस्ट आणि साऊथ, आपल्याला नॉर्थ आणि वेस्ट लिहायचं आहे. क्वेश्चन नंबर 7मध्ये ABCD चुकीच्या क्रमामध्ये लिहिलेली, आपल्याला ती बरोबर क्रमात लिहायची. ABCDपासून सुरुवात करायची आणि सर्व लेटर व्यवस्थित लिहायचे आहेत. क्वेश्चन नंबर 8मध्ये आपल्याला रिकाम्या जागी जे लेटर दिलेलं आहे ते आपल्याला लिहायचे. आता इथं स्मॉल दिलं आहे तर पहिल्या लिपीमध्ये आपल्याला वाय लिहायचं आहे याकचा. इथं जी स्मॉल लिपीत लिहायचा, इथं मोठ्या लिपीमध्ये पी लिहायचा पॅरेटचा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 9मध्ये हे जे काही चित्र दिलेलं आहे ते लिहायचं, I am happy, I am sad, I am crying या पद्धतीने, किंवा अँग्री, I am angry. पुढचा विषय आहे गणित. 30 गुणांची प्रश्नपत्रिका संकलित मूल्यमापन 2ची. त्यासाठी विचारलेला भाग पहिला प्रश्न, आकृतिबंध लक्षात घेऊन चौकटी पूर्ण करा. बघा 5, 10, 15, 20, 25 आणि 30 असे शब्द या ठिकाणी टाकायचे आहेत. त्यानंतर बेरीज करायची दुसऱ्या प्रश्नामध्ये 235 अधिक 146, उत्तर येतं 381. प्रश्न तिसऱ्यामध्ये दोन अर्धे भाग समान दाखवणारी रेषा काढायची. प्रश्न चौथ्यामध्ये वजाबाकी करायची, 348 वजा 59, उत्तर येतं 289. त्यानंतर गुणाकार करायचा आहे, 37 गुणिले 4, उत्तर आहे 148. आकृतिबंध पूर्ण करायचा आहे आपल्याला, A B C आणि नंतर डी लिहायचं आहे. त्यानंतर सातवा प्रश्न बघा, भागाकार करायचा आहे, 7 भागिले 42, उत्तर येतं 6. पुढचा आठवा प्रश्न, 18 बोरे 6 जणांना समान वाटली तर ती प्रत्येकाला किती मिळाली? 18 भागिले 6, उत्तर आहे 3. प्रश्न नववा, खालील घड्याळात दिसणारी वेळ आणि तास मिनिटात लिहायची आहे. 4 वाजून 4 तास 5 मिनिटे असं लिहा. त्यानंतर चित्रातला पावभाव रंगवायचा, म्हणजे एक भाग रंगवायचा आहे 4पैकी. 5 वाजून 10 मिनिटे ही वेळ आपल्याला इथं घड्याळात दाखवायची. इथं 5वर एक मोठा काटा घ्यायचा आहे आणि 2वर लहान काटा.
अशा पद्धतीने. त्यानंतर 15 द म्हणजे 1 शतक आणि 5 दशक. पुढचा प्रश्न, पिके घेणारे शेतकरी दिलेले आहेत आणि त्यावर आधारित आपल्याला प्रश्नांची उत्तरं लिहायची. बघा पहिले 13वा प्रश्न, एकूण किती पिकांची माहिती दिलेली आहे? 1, 2, 3, 4, 5 आणि 6 पिकांची माहिती दिलेली. भुईमुंग घेणारे शेतकरी किती? 1, 2, 3, 4 आणि 5, म्हणून इथं 5 लिहायचं. सर्वात कमी पीक कोणत्या शेतकऱ्याने घेतलेलं आहे? ते आहे हे 2 शेतकरी म्हणजेच ऊस. सगळ्यात जास्त पीक कोण घेत आहे? तर ज्वारी घेणारे शेतकरी आहेत. 8 जणांनी ज्वारीचं पीक घेतले. त्यानंतर पुढचा प्रश्न, एक बंदिस्त आकृती काढा. चित्रामधील अर्धा भाग रंगवा. मालतीकडे 15 निळे व 7 लाल फुगे आहेत, तर एकूण फुगे किती? 15 अधिक 7 बरोबर 22. आपल्या स्वतःची जन्मतारीख लिहा. त्यानंतर पुढचं उदाहरण बघा. 195 काळ्या सायकली आणि 100 लाल सायकली. उत्तर आहे 95. गुणाकार करायचा आहे 42 गुणिले 3. त्यानंतर दुधाची किंमत काढायची आहे, ती येते 40 गुणिले 3 बरोबर 120. भागाकार करायचा आहे 8 भागिले 2 भागाकार 4. पुढच्या उदाहरणामध्ये बेरीज करायची आहे. 230 अधिक 375 अधिक 160, उत्तर येतं 765. त्यानंतर तिसरी परिसर अभ्यास या विषयाची द्वितीय सत्र संकलित मूल्यमापनची प्रश्नपत्रिका 30 गुणांची. बघा पहिला प्रश्न, उतारा वाचायचा आहे आणि योग्य पर्याय निवडायचा आहे. प्रत्येक गावामध्ये काय असते? उत्तर आहे ग्रामपंचायत. ग्रामपंचायत स्थापन होण्यासाठी संबंधित गावाची लोकसंख्या किती असावी लागते? 21,636. 500 लोकांची संख्या पाहिजे असते. पुढचे महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा किती ग्रामपंचायती होत्या? ते आहेत 21,636. पुढचा प्रश्न, पुढील माहिती कोणत्या ज्ञानेंद्रियांमुळे आपल्याला कळते? पेरू गोड आहे कशामुळे कळतं? जीभ. सूर्यफूल पिवळे आहे कशामुळे कळतं? डोळे. टॉवेल खरखरीत आहे कशामुळे कळतं? त्वचेमुळे. प्रश्न तिसरा, साखळी पूर्ण करा. कापूस, कापड उद्योग, कापड. फळ, फळ प्रक्रिया, जाम किंवा जेली. लोखंड, मोटार उद्योग, लोह खनिज.
पुढचा प्रश्न, एका शब्दात उत्तर लिहा. दररोज चंद्राचे जे निरनिराळे आकार दिसतात ते चंद्रकला. जे प्राणी दिवसा विश्रांती घेतात आणि अन्न शोधण्यासाठी रात्री बाहेर पडतात ते प्राणी घुबड. या दिवशी चंद्र गोल गरगरीत दिसतो. उत्तर आहे पौर्णिमा. त्यानंतर पाचवा प्रश्न, मी कोण ते लिहा. पांढरा कोट घालून मी लोकांना तपासतो, डॉक्टर. मी देशाच्या संरक्षणात सदैव तत्पर असतो, सैनिक. मी रुग्णालयात असते, नर्स. मी निळे कपडे घालतो, अग्निशामक दलाचा कर्मचारी. प्रश्न सहावा, 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. स्वयंपाकासाठी गॅस वापरण्याचे फायदे. वेळेची बचत होते, स्वयंपाक लवकर होतो. स्वच्छता ठेवली नाही तर काय होईल? सगळीकडे दुर्गंधी पसरेल, आपण आजारी पडू, दवाखान्याचा खर्च वाढेल. प्रकृती उत्तम राहण्यासाठी कोणत्या गोष्टीची गरज असते? योग्य आहार आणि व्यायामाची. नियमानुसार खेळण्याचे फायदे, खेळातील कौशल्य वाढीस लागतं. त्यानंतर प्रश्न सातवा, हाताची आकृती दिलेली आहे आणि त्या भागांना आपल्याला नावं द्यायची आहेत. बघा, दंड, कोपर, मनगट, तळवा आणि बोट. शाळेची स्वच्छता कशी राखाल? बघा, आम्ही दररोज शाळेत 15 मिनटं लवकर जाऊ. दप्तर वर्गात ठेवून शाळेच्या पटांगणावर पडलेला पालापाचोळा कचरा कुंडीत टाकू. वर्गखोल्या झाडून कचरा डब्यात भरू आणि हात पाय धुवून प्रार्थनेला जाऊ. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीची मराठी, इंग्रजी, गणित, परिसर अभ्यास या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत. चालू शैक्षणिक वर्षाच्या संकलित मूल्यमापन 2 2024-25साठी या प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.